नाही बदलवणार. मतदारसंघात बदलवली ना, घरोघरी गेलोय. 250 लोकांना पगार चालू होता बच्चू कडूच्या राजवटीमध्ये. आज 1.25 लाख लोकांना पगार देतोय आपण. एका फोनवर त्याची राहण्याची, जेवणाची, रक्ताची सगळी व्यवस्था मुंबईत करतोय. सामान्य माणसाला आधार वाटन आणि तो आधार कसा आहे? नेता म्हणजे काय? हम तो बच्चू भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे पास. कशासाठी? मतासाठी काय? फक्त व्यवस्था निर्माण करण्यासाठी. आलं नाही बदलवणार. मतदारसंघात बदलवली ना, घरोघरी गेलोय. 250 लोकांना पगार चालू होता बच्चू कडूच्या राजवटीमध्ये. आज 1.25 लाख लोकांना पगार देतोय आपण. एका फोनवर त्याची राहण्याची, जेवणाची, रक्ताची सगळी व्यवस्था मुंबईत करतोय. सामान्य माणसाला आधार वाटन आणि तो आधार कसा आहे? नेता म्हणजे काय? हम तो बच्चू भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे पास. कशासाठी? मतासाठी काय? फक्त व्यवस्था निर्माण करण्यासाठी. आलं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.